छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी एका सात वर्षाच्या मुलाचे छत्रपती संभाजीनगरमधून अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर आरोपी हे जालन्यातील भोकरदन जाफराबाद परिसरात गेले असल्याची गोपनीय माहिती जालना पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तपास करत असतानाच भोकरदन तालुक्यातील ब्रह्मपुरी येथे एका कारचा अपघात झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्यातील जखमींना पोलिसांनी रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यांची चौकशी केली असता त्याने मुलाचं अपहरण केलं असल्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर दिलेल्या लोकेशनवरून पोलिसांनी मुलाची सुटका केली आहे. यामध्ये दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पोलीस पुढील कारवाई करत आहेत.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका सात वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही दोन कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णनशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जो जालना पोलिसाला भेटले आहेत ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्यांची पोलिसांनी सोबत वर्क करून लवकर याच्यामध्ये आम्हाला ब्रेक थ्रू भेटलेला आहे.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला
आता ते आपल्याला अजून बघावं लागणार, जस्ट तो रिकवर झाला आहे, त्याची सगळं मेडिकल वगैरे तपासणी
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे. ते क्राईम हा ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरियाने सापडला आहे.
ब्रह्मपुरी शिवार. शिवार.
तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीसला आम्हाला हँडओव्हर करू, ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी चार आरोपी वाटत आहे, पण अजून वाढू शकतात.
अच्छा, ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या याच्यामध्ये?
एक जखमी होता आणि एक त्याच शिवारात ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सी सिटी पोलिसांच्या ताब्यात देऊ.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.